Special kurtis, Three piece special wedding collection, वेडिंगसाठी special collection, हळदीसाठी स्पेशल कलेक्शन आपल्याला इथे मिळेल.
कॉटनची. चिकन वर्क हा पूर्ण पीसला.
पॅटर्न मध्ये न्यू डिझाईन मध्ये वन पीस, हळदीसाठी स्पेशल असाही ड्रेस आपल्याला इथे मिळून जाईल आणि साईजही अवेलेबल आहे.
चार colour.
Ready to wear sari आहे, सुंदर अशी विथ ब्लाऊज.
आणि हे बघा, प्लाझो, चोली, जॉकेट, शॉर्ट जॉकेट पण आता रनिंग चालली आहे.
सेल करतं. इथे कटवर्क आहे, छान आहे, वेगवेगळ्या कलर मध्ये, पॅटर्न मध्ये.
कटवर्क. फक्त दोन अडीच वर्षाचा साईज आहे.
नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, मी एक अशा हिडन शॉप मध्ये तुम्हाला घेऊन जाणार आहे, तिकडे आपल्याला टू पीस, थ्री पीस, त्याशिवाय वेडिंगसाठी स्पेशल कलेक्शन आणि लहान मुलांसाठी साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये सुंदर असे ना कलेक्शन आपण पाहणार आहोत. तर जास्त वेळ घेत नाही, मी एक्झॅक्टली आहे कुठे ते सांगते. मी आता आहे दादर वेस्टमध्ये. माझ्या जवळच तुम्ही पाहणार वेस्टर्न लाईनचा एक नंबर प्लॅटफॉर्म आहे. त्या प्लॅटफॉर्मच्या इथनं आपण आलो, सरळ आल्यावर तुम्हाला जवळच दिसेल सुविधा. सुविधाच्या अगदी अपोजिटला, म्हणजे सुविधा माझ्या समोर आहे आणि मी त्याच्या अपोजिटलाच उभी आहे. तिथेच एक छोटीशी गल्ली जाते, ही गल्ली आहे आणि एक्झॅक्टली आहे लीना होजरी मार्ट, त्याच्या अगदी आतून एक गल्ली जाते, तिकडे मी आज तुम्हाला घेऊन चाललेली आहे. या आता आपण चाललोय आरवी कलेक्शन मध्ये. हे ह्याचा जो ऍड्रेस आहे आरवी कलेक्शन, बिस्मिल्ला बिल्डिंग, तळमजल्याला आहे. त्याशिवाय रानडे रोड, दादर वेस्ट मध्ये आहे. ऑल डेज हे शॉप ओपन राहील आणि यांचा टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. चला आता आज जाऊया, पण व्हिडिओ स्किप नका करू, खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. बरंचसं कलेक्शन आपण इथे पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दादा, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता आरवी कलेक्शन मध्ये बरंचसं कलेक्शन आहे. हे तुमचं हिडन शॉप आहे, कारण तळमजल्याला असल्यामुळे बरेच जण कसं गर्दी करतात, पण काही आपल्या व्ह्युअर्सला माहित नाही, त्यासाठी आज स्पेशल व्हिडिओ आहे.
हा,
तर स्टार्टिंग रेंज काय आहे तुमच्याकडे?
पाचशे पासून स्टार्ट आपल्याकडे. जसं की हे गाऊन वगैरे, वन पीस वगैरे बघितलं आपण, पाचशे पासून स्टार्ट आहे.
हा,
तसे ते मागचे कॉटन, कॉटन ते कॉटन मटेरियल आहे.
मटेरियल काय आहे? आणि कॉटन मटेरियल आहे. ओके,
आणि असे फॅन्सी मध्ये पाहिजे असेल तर हे पण आहेत, ह्याचे अलग रेट आहेत, हजार पंधराशे पासून स्टार्ट आहेत आणि पाचशे पासून स्टार्ट आहे.
म्हणजे स्टार्टिंग तुमच्याकडे पाचशे रुपयापासून आहे. आणि हे जे तुम्ही फॅन्सी लावलेत ते इकडे,
हे पंचवीसशेला आहे, पण करून देऊ डिस्काउंट वगैरे त्याच्यात.
अच्छा, म्हणजे डिस्काउंट तुमच्याकडे आपल्याला मिळून जाईल.
हां,
आणि हे सर्व हे पंधराशे रुपयाला.
हे पंधराशे,
अच्छा, म्हणजे वेडिंगसाठी, एंगेजमेंटसाठी, सर्वांसाठी.
डिस्काउंट डिस्काउंट होईल, डिस्काउंट करून देऊ.
अच्छा, आपण आता आतमध्ये पाहूया. थोडं बाहेरच्या साईडला ना, त्याच्यामुळे रहदारी जास्त आहे, थोडं आपण आतमध्ये जाऊया. आता ह्याची काय प्राइस रेंज असेल जे तुम्ही इथे टू पीस आठशे पासून आहे.
हे आठशे पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये.
मग याच्यामध्ये आपल्याला कलर, साईज
कलर, साईज सगळे साईज भेटणार, M, L, X L, double X L सगळे साईज भेटणार तुम्हाला.
सर्व साईज मध्ये. हा सुंदर वाटतोय, डिझाईन पण छान आहे. याच्या वर्क हँडवर्क आहे ना हे?
हा, हँडवर्क आहे, हँडवर्क.
इथे आपण पाहतोय हँडवर्क आहे. याची प्राइस रेंज काय सांगली?
हे अशी अठराशेला आहे, पण कमी करून तुम्हाला बाराशे पर्यंत करून देऊ.
ओके, म्हणजे तुम्ही प्राइस सांगताय कमी कर तर हा.
डिस्काउंट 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 स्टार्टिंग आठशे पासून याच्यामध्ये. प्रत्येकचे अलग अलग प्राइस आहे, पण डिस्काउंट करून करून देऊ.
अच्छा, आपल्याला इथे डिस्काउंट करून पण मिळेल. आणि इथे पुढे पण बरेचसे आहेत.
फोर हंड्रेड पासून कुर्ती स्टार्ट आहे.
अच्छा, चारशे पासून.
चारशे पासून, हा.
मटेरियल हे कुठले?
कॉटन कॉटन कलर कपड्याची गॅरंटी असते ना पूर्ण.
कॉटन आहे. पूर्ण गॅरंटी आपल्याला मिळून जाईल.
हा, कलर वलर काय जाणार नाही. साईज एक्सेल, डबल एक्सेल दोन्ही भेटणार.
दोन्ही मिळून जाईल. अच्छा, आता आपण आतमध्ये पाहूया. बरंच मोठं शॉप आहे. आता हे सर्व तुम्ही लावलेत हे?
हे सगळ्यांचे अलग अलग प्राइस आहेत, पण याच्यामध्ये पंधराशे बाराशे पासून स्टार्ट आहे.
अच्छा, याच्यात पण आपल्याला थोडं कमी डिस्काउंट करून मिळेल.
डिस्काउंट करून देऊ, डिस्काउंट करून देऊ.
आता स्पेशल हे वेडिंगसाठी तुम्ही
वेडिंगसाठी, स्पेशल वेडिंगसाठी. आता जसं की हे साऊथ इंडियन लेहंगा चोली आहे, हे बघा.
okay, साऊथ इंडियन. ओ वाव, म्हणजे या मोठ्या साईज मध्ये.
हे घागरा आहे, मोठ्या साईज आहेत आणि हा ब्लाऊज आहे आणि याच्यावर असा दुपट्टा येईल मोठा आणि याच्यावर एक पट्टा येईल.
हा हा
हे स्टार्टिंग प्राइस पंधराशे पासून याच्यामध्ये स्टार्ट आहे.
पंधराशे पासून. आणि दुपट्टा आपल्याला मोठा मिळेल.
मोठ्यांचा. मोठा आहे, मोठा आहे, मोठा हे मोठा दुपट्टा मोठा आहे बघा.
हम्म. हे हिडन शॉप जरी असलं ना तरी ह्यांच्याकडे बरंचसं कलेक्शन आहे. आपण पाहतोय मोठा आहे दुपट्टा.
आणि अजून अजून पण पॅटर्न आहे ते बघा. हे पण असे स्टार्टिंग आपले पंधराशे पासून स्टार्ट आहे पण.
हा, ओ डुएल कलर मध्ये पंधराशे मध्ये छान आहे.
फुल. हा, मागे पुढे दोन्ही साईड भरलेलं आहे. त्याच्यावर ब्लाऊज घेर मोठा मोठा घेर आहे.
आणि घेराही याचा मोठा आहे.
आणि हे बघा, ब्लाऊज पण आहे, दुपट्टा पण आहे याच्यावर.
ओके, ब्लाऊज पण आहे, दुपट्टा.
आणि ऑर्गेन्झा मध्ये आपल्याला बघायचे असेल तर ऑर्गेन्झा मध्ये पण आहे बघा, ऑर्गेन्झा.
हम्म. पण हे मटेरियल काय आतमध्ये किती can can हा
ऑर्गेन्झा कॅनकान अस्तर सगळ्यात बघा. अ- असं आहे, अस्तर आहे, कॅनकान आहे, परत अस्तर आहे. म्हणजे आपल्याला टोचणार वगैरे काय नाही, एकदम सॉफ्ट आहे.
हा सॉफ्ट आहे म्हणजे.
ब्लाऊज वगैरे तुम्हाला एकदम भरलेलं भेटणार आहे बघा.
ओके.
हे बघा ब्लाऊज.
अच्छा, साईज काय असेल याच्यामध्ये?
याच्यामध्ये एल आणि एक्सेल दोन्ही साईज भेटणार तुम्हाला.
एल आणि एक्सेल मध्ये, म्हणजे फ्री साईज वाले आपल्याला.
हा, free size free size free size म्हणजे एक्सेल फोर्टी टू आतमध्ये असतात, थोडं वाढू शकतो पण कापड मोठा असतो आतमध्ये.
ओके, हा वाढू शकतो ना?
थोडा वाढवायचे असेल तर वाढवू शकतो तुम्ही. एक एक इंच असतो जागा आहे बघा.
हा, तेच मी विचारते.
एक इंच जागा आहे, एक इंच इकडे, एक इंच इकडे, दोन्ही साईड जागा आहे, ते मोठे करू शकतो आपण.
हम्म.
त्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन तुम्हाला भेटणार आहे बघा. हा एक पॅटर्न आहे, फुल भरलेले आहे ना.
सुंदर आहे आपण. हम्म.
हे एक पॅटर्न, ह्याच्यामध्ये चार चार कलर पण सुद्धा भेटणार तुम्हाला.
दीड हजार पासून स्टार्टिंग रेंज आहे.
हो, दीड हजार पासून स्टार्ट याच्यामध्ये बघा.
हा.
एक क्रेप मटेरियल ऑर्गेन्झा.
हम्म.
हा, बेडला पण पूर्ण वर्क येईल, येथे पण वर्क वर्क येईल आणि साईडला जीप वगैरे येणार.
ओके.
आणि असं नेटमध्ये पण तुम्हाला पाहिजे सुद्धा, हे पण पंधराशे पासून स्टार्ट आपल्याकडे याच्यामध्ये बघा.
अच्छा, नेट मध्ये पण आहे.
हे बघा, याच्यामध्ये याच्यामध्ये जॉकेट पण येईल वरती आणि चोली पण आहे.
कलर छान आहे हा. हा, चोली
हे बघा ब्लाऊज
छान आहे. मिरर वर्क छान केलं याच्यावरती.
आणि हे दुपट्टा आणि याच्यावर एक जॉकेट पण येईल.
दुपट्टा, हा तोही आपण पाहूया.
एक हा पॅटर्न बघा. याच्यामध्ये डिफरंट डिफरंट तुम्हाला मॉडेल, कलर भरपूर भेटणार तुम्हाला.
नेट मध्येच आहे. हम्म हम्म.
हे बघा,
याची एकंदरीत आपल्याला प्राइस सांग. हा छान वाटतो,
हे पण तुम्हाला पंधराशे पासून स्टार्ट आहे, पंधराशे पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
पण हा फायनल जर आपल्याला घ्यायचा असेल तर एक
असा रेट असा तीन हजारला आहे, पण आपण डिस्काउंट करून पंधराशे पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये.
ओके
पंधराशे पर्यंत हे करून देऊ. आपले जर व्हिडिओ वगैरे बघून आले तर त्यांना पंधराशे पर्यंत करून देऊ मी.
ओके ओके नक्की या, तुम्हाला जर असे छान खरेदी करायची. आणि स्पेशली मला काय दाखवायचंय, एक मिनिट हा दादा, स्पेशली काय दाखवायचंय, जे आपण नेट वगैरे पाहतो किंवा हे वर्क आहे, हे आपल्याला म्हणजे टोचतं वगैरे असं नाहीये.
हे बघा, असा असं जॉकेट येईल, टोचणार वगैरे नाही, अस्तर वगैरे आतमध्ये.
कारण मी स्पेशली त्यांना आधी विचारलं या सगळ्या गोष्टी, कारण कसं होतं आपण ज्यावेळी घालतो त्यावेळी ना गरमीमुळे आपल्याला ते अनकम्फर्टेबल होतं, तसं काही नाहीये.
असे जॉकेट येईल याच्यावरती.
अच्छा, हे असं पूर्ण सेट आहे ना, हा कलर दुसरा आपल्याला मिळून जाईल
कलर येतील, हा येईल, हा एक कलर, म्हणजे असे जॉकेट पण आहे या पीसवर जॉकेट आहेत ते.
पीस वरती. ओके,
आणि हे पॅटर्न आहेत अलग अलग याच्यामध्ये.
हा मेहंदीसाठी, हळदीसाठी पण खूप छान आहे.
हे पण पॅटर्न बघा छान आहे, मस्त पॅटर्न आहे.
अच्छा, ह्याला पाऊच दिलाय.
पाऊस पण आहे, दुपट्टा पण आहे, हँड्स पण आहे, ब्लाऊज पण आहे. मागे पुढे दोन्ही सेट भरलेला पीस आहे.
आपण जे हे दाखवतोय ना व्हिडिओमध्ये, हे पूर्ण सेट तुमच्याकडे मिळून जातील.
पूर्ण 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 सेट भेटणार आपल्याकडे, पूर्ण सेट.
अच्छा, हा एक पाहूया.
हे डिफरंट डिफरंट मॉडेल आहे बघा. हे एक पॅटर्न आहे, हा एक पॅटर्न आहे, हे एक पॅटर्न आहे, हे एक पॅटर्न आहे.
हा, एवढे सर्व छोट्याशा शॉप मध्ये तुम्हाला सर्व काही मिळून जाईल. तर ह्याची काय प्राइस रेंज असेल?
हे साडेचार हजारला आहे, पण आपण करून देऊ डिस्काउंट, दोन हजार आसपास येतील हे.
ओके ओके, मी प्राइस विचारते कारण कसं आहे, आपल्या इच्छा पण असते असे छानसे ड्रेस घालण्याची, त्यासाठी हे बेस्ट आहे.
हा एक पॅटर्न आहे, हा एक पॅटर्न आहे. आणि अजून प्लाझो सेट मध्ये पण आहे, असं प्लाझो आहे, चोली आहे आणि हे ब्लाऊज. याचा एक पीस दाखवतो तुम्हाला.
हा, यातला एक दाखव म्हणजे एक आयडिया येईल आपल्याला.
आता एक मोरपिशी कलर आहे, अजून कलर आहे याच्यामध्ये.
हा,
हा बघा, फुल भरलेला ब्लाऊज, हा ब्लाऊज.
वाव, सुंदर. आणि सगळे पॅडेड आहे ना?
आणि हा बघा सगळे पॅड आहेत. पॅड आपण काढू शकतो, नको असेल तर काढू शकतो.
हा, काढू ब्लाऊज सेम असाच आहे.
आणि हा ब्लाऊज आहे बघा वरचा, जॉकेट आहे, जॉकेट. आणि हा खालचा प्लाझो, खालचा प्लाझो.
हा, प्लाझो सेम पॅटर्न आहे,
हा फक्त कलर डिफरंट आहे. हा कलर पण आहे.
कलर डिफरंट आहे. आणि ऍक्च्युली याच्या बॅक एंडला पण अशी छान डिझाईन आहे, दाखव जरा.
हम्म हे बघा ना, हे बघा मागे साईड पण डिझाईन, दोन्ही साईड डिझाईन आहे.
वाव, सुंदर आहे, मस्त आहे. म्हणजे एक रिच लुक येईल रे.
आणि ह्याला पण आतमध्ये आस्तीन पण आहे, आतमध्ये आतमध्ये पण ह्याला आस्तीन आहेत, लावू शकता तुम्ही.
हो हो हो, म्हणजे बाहेर जे आपल्याला महाग मिळतात आठ नऊ हजारला, ते तुझ्याकडे
तेच पॅटर्न आहेत, पण आपल्याकडे कसं आम्ही आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग म्हणून आपले रेट कमी आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे.
तुम्ही स्वतः म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग करून सेल करता.
आणि हे बघा प्लाझो, चोली, जॉकेट, शॉर्ट जॉकेट पण आता रनिंग चालली आहे, असे पण वापरू शकता आणि हे पण घालून वापरू शकता.
हम्म. हा, अच्छा ऐक ना, हे पाहून जर तुझ्याकडे कोणी आला आणि अशा पॅटर्न मध्ये पाहिजे तर मिळून जाईल आपल्याला?
सेम भेटेल, भेटेल भेटेल, सेम भेटेल.
मिळून जाईल. व्हेरी नाईस, वा छान आहेत. आणि हे ते सॅटिन मध्ये?
हा हे हे पण आता नवीन आले, साडी लुंगी टाईप स्टाईल आहे. हे बघा असे हे पण पॅटर्न आहेत आपल्याकडे, नवीन नवीन पॅटर्न आहेत.
हा, हम्म हम्म हम्म. आता आपल्याकडे अवेलेबल आहेत या कलर मध्ये.
हे बघा आहेत आहेत पॅटर्न आहेत. हे बघा, हे पण तुम्हाला एक पीस खोलून दाखवतो मी.
अच्छा, एक पीस दाखव ना, एक आयडिया येईल ना आपल्याला.
हम्म. छान आहे colour, same to same.
Same to same piece बघा. Blouse
ओ, इथे कटवर्क आहे, छान आहे.
कटवर्क आहे. हे बघा, प्रॉपर साडी स्टाईल आहे. हे बघा, धोती स्टाईल असे येईल आणि ह्याच्यावर जॉकेट येईल, कटवर्कची जॉकेट येईल असे बघा.
हम्म धोती स्टाईल मस्त आहे. हा, ओके.
हे
हा, म्हणजे ॲज it is same कटवर्कचं completely jacket आहे.
same to same जो असा आहे कॅटलॉग मध्ये, सेम टू सेम असंच येईल.
हा, सेम. ह्याची आपल्याला प्राइस रेंज सांग.
हा दोन हजार दोनशे ला पण आपण करून देऊ, सतराशे अठराशे पर्यंत करून देऊ.
ओके, बघा मी आहे ना प्राइस पण कमी करते, कारण आता लग्न सराई आहे, प्रत्येकालाच असे ड्रेस आवडतात आणि ते एकदा तरी आपण असे घेतले पाहिजे, घातले पाहिजे, त्यासाठीच आज स्पेशल व्हिडिओ आहे. आणि बॅकला तर आता तुम्ही हे डिस्प्लेला लावले ते.
हे पण अलग अलग प्राइस आहे याच्यामध्ये.
हा,
जे आले आपले व्हिडिओ बघून त्यांना कमी करून देऊ आम्ही.
अच्छा, हा स्पेशली छान वाटला मला, खरंच खूप सुंदर आहे.
पंधराशे पासून स्टार्ट आहे. हा मस्त पीस, थांबा एक दाखवतो तुम्हाला एकदम.
हा जरा आपला घेरा दाखव ना फिरून वगैरे.
हे बघा, जो फुल घेर आहे, असेच घेरा सगळे पीस मध्ये घेरा.
वाव, हा हा, सुंदरच आहे हा.
हे बघा,
आणि ह्याची साईज आपल्याला मिळेल
साईज तुम्हाला याच्या याच्यामध्ये एल आणि एक्सेल दोन्ही साईज भेटणार तुम्हाला.
एल आणि एक्सेल दोन्ही मिळेल.
हा, दोन्ही साईज भेटणार. आणि हा एक पीस बघा, हा पण एक पीस मस्त पीस आहे बघा.
तो एक दाखव मला. हा, नेट मध्ये. वाव, सुंदर आहे. त्याचं वर्क खूप छान आहे हा.
फुल एकदम वेडिंग स्टाईल पीस आहे. आणि याला बॅक साईडला पण तुम्हाला वर्क भेटणार.
हा,
हे बघा, हे बाकी ठिकाणी साडेसहा हजार रुपये रेट आहे, आपल्याकडे दोन हजार पर्यंत हे भेटणार तुम्हाला.
ओके, पण छान आहे तुझं कलेक्शन खरंच, म्हणजे अ, खिशाला परवडण्यासारखंच तू ठेवलंय, प्रश्नच नाही.
हम्म. हम्म.
मला एक तो आहे ना चंदेरी मधला एक दाखव, त्यामध्ये साईज पण दाखव.
हा हा ते पण दाखवतो तुम्हाला.
अ, कारण मी आहे ना बरेचसे असे ना यांच्याकडे ड्रेस पाहिलेले लास्ट टाइम, ते मला खूप आवडलेले.
हे बघा, हा बघा, हा पण आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठी साईज पण आहे, एल पण आहे, एक्सेल पण आहे, चौतीस, छत्तीस, अडतीस तिन्ही साईज आहेत.
हा, म्हणजे तेरा चौदा अकरा वर्षाच्या मुलीपर्यंत.
तेरा, चौदा, बारा, अकरा वर्षापर्यंत. आणि याला आतमध्ये हात पण आहे, हा. हात पण लावू शकता आपण त्याला, हात पण दिलं.
अच्छा, खूप छान वाटतंय कॉम्बिनेशन,
कपडा कॉटन एकदम एकदम सॉफ्ट आहे कपडा.
सॉफ्ट आहे आणि आतमध्ये ना पूर्ण कॉटन आहे, म्हणजे पूर्ण दिले तू.
अस्तर आहे, अस्तर आहे, टोचणार वगैरे काय नाही याच्यामध्ये.
हम्म. तो पिकॉकचा एक पाहूया
आणि हे बघा, हे पण एक नवीन डिझाईन आहे. आता हे मोरची डिझाईन खूप रनिंग चालले बघा.
आपण. हम्म
त्याला पण अस्तर वगैरे सगळे आहेत. आतमध्ये दुपट्टा आहे, अस्तीन आहे, दुपट्टा आहे, प्लाझो आहे, पूर्ण सेट आहे.
हम्म हम्म.
एक मस्त पीस,
वाव, सुंदर आहे हा.
पूर्ण मोरचे डिझाईन आहे आणि पूर्ण पीसला वर्क आहे. आणि ही ओढणी आहे.
हो हो, सुपर.
हे बघा, पॅन्ट पण आहे खाली, पॅन्ट आहे, ओढणी आहे.
याची साईज आपल्याला मी
Size M, L, X L, double X L तिन्ही साईज आहे त्याच्यामध्ये.
ओ गुड. प्राइस रेंज सांग ना मला याची.
प्राइस तुम्हाला हे पंधराशे पर्यंत येईल स्टार्टिंग.
व्हेरी नाईस, छान आहे, खरंच खूप छान आहे. सुरुवातीला सांगितलं गर्ल्ससाठी स्पेशली लहान बेबी गर्ल्ससाठी इथे छान ड्रेस आहेत, तेही पाहूया आपण.
एक मिनिट थांबतो.
अं, दादा, ह्याची काय प्राइस रेंज असेल?
आठशे पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये.
आठशे पासून स्टार्ट आहे. ओके. आणि बरेचसे पॅटर्न आहे, मी आता तुम्हाला ओव्हरऑल दाखवते. खूप सुंदर आहे. जशा हा घराला जसं आपल्या मोठ्यांचे असतात त्याचप्रमाणे लहान मुलांचे आहे.
गरारा राहतो, प्लाझो सेट
हा वाव, हा पण खूप सुंदर आहे. आपण छान सजतो, मग आपल्या मुलांसाठी हे तसंच पाहिजे. तसंच आपण आतमध्येही पाहूया. हा एक आपण पाहतोय कॉट सेट आहे, किती सुंदर आहे, मस्त बलून असे स्लीव आहे, अं, खूप सुंदर आहे. ह्याची काय प्राइस रेंज असेल?
सेवन हंड्रेड येईल.
सातशे ला. काही कमी होईल याच्यात?
हो, डिस्काउंट थोडी करून देऊ.
डिस्काउंट आपल्याला मिळेल. लहान मुलांसाठी स्पेशल मी हे शॉप तुम्हालाही दाखवते, नक्की इथे या. छोट्या बेबीज पासून सर्व मिळेल. आणि हे जे आहेत ते प्लाझो, याची प्राइस रेंज काय असेल एकंदर?
ते बाराशेला आहे, पण डिस्काउंट करून देऊ त्यांना आपण.
ओके. मी सर्व आहे ना असं तुम्हाला डिस्प्लेला ते दाखवते. आणि हे साऊथ इंडियन पॅटर्न खूप सुंदर आहे, वेगवेगळ्या कलर मध्ये, पॅटर्न मध्ये, डिझाईन पण आपण पाहतोय प्रत्येकाला वेगवेगळी. दादा, हे अ, किती वजा किती वयापासून आहे?
चार वर्षापासून स्टार्ट आहे, दहा वर्ष, बारा वर्ष, अठरा वर्षापर्यंत साईज भेटणार तुम्हाला.
अठरा वर्षापर्यंत मिळेल.
हा, मोठी साईज पण दहा अठरा वर्षापर्यंत भेटणार.
चार वर्षापासून ते Okay okay.
आणि पार्टीवेअर गाऊन पण बघा आपल्याकडे आहे नवीन pattern, फुल पार्टीवेअर गाऊन आहे.
आणि हे फ्रॉक, ओ सुंदर आहे गाऊन. हा, ह्याची काय असेल प्राइस रेंज?
हे बाराशेला आहे, पण डिस्काउंट करून आम्ही त्यांना आठशे पर्यंत देऊ. Eight hundred, only eight hundred.
Okay, eight hundred ला. ओके. आणि हे छोटे बच्चे पार्टीचे, वाव किती सुंदर साडी आहे ही.
हे बघा, हे सिक्स हंड्रेडला, ओनली सिक्स हंड्रेड.
किती वर्षाच्या मुलीचे ही?
हे दोन अडीच वर्षाची साईज आहे.
हो, किती सुंदर साडी आहे.
आणि असे एक महिन्यापासून हे पाहिजे असेल तर हे फोर हंड्रेड पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये, चारशे पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये.
अच्छा, चारशे रुपयापासून.
तीन वर्षापर्यंत भेटणार, वन मंथ पासून तीन वर्षापर्यंत.
ओके, छान आहे ते. हा, त्याचे किनार छान असं ते फुल पण दिलंय, स्लीव आहे.
कॉटन वगैरे आतमध्ये कॉटन आहे, कॉटन आहे, टोसणार वगैरे काय नाही, एकदम सॉफ्ट शिवलेले पीस आहेत आपले.
हा, सॉफ्ट आहे. ओके, खूप सुंदर आहे. आणि तो पर्कल चोळी आहे ना, सुंदर आहे.
हा परका पोलका, हा
आपण ह्याची पण same price असणार.
two piece, same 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 price.
मला सगळ्यात हे आवडलं, मस्त वाटतंय. अ, साडी, रेडीमेड साडी आपल्या बेबीज साठी.
हे फ- याच्यामध्ये फक्त दोन अडीच वर्षाचं साईज आहे.
हा, अच्छा, मोठ्या.
आणि मोठे पाहिजे असेल तर मोठे पण आहे, फॅन्सी आयटम. हो, समोर लागलं पीस गोल्डन कलरचा.
हा हा वाला ना, ह्याची ह्याची
हा, याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटणार. हे बाराशेला, पण आपल्याकडे डिस्काउंट करून एट हंड्रेड येतील.
एट हंड्रेड ला मिळेल.
हा, ओनली आठशे रुपये.
ओके, छान आहे एकदम. आणि हे सर्व आहे ते?
हे लेहंगा चोली आहे बघा, बाराशे रुपयाला आहेत, पण तुम्हाला आठशे पर्यंत करून देऊ याच्यामध्ये.
हा,
एट हंड्रेड, अलग अलग प्राइस आहे, अलग अलग रेट आहे सगळ्यांचे.
आठशे. ओके. आणि पार्टी वेअर तर आपण पाहिलेच बरेच आहे.
सगळे पार्टी वेअर आहेत. आणि हे प्लाझो सेट जॉकेटवाले पण आहे, याच्यामध्ये पण अलग अलग रेट आहेत सगळ्यांचे.
हे पण छान आहे. हा,
व्हिडिओ बघून आलं तर त्यांना डिस्काउंट करून देऊ आपण.
नक्की त्या डिस्काउंट करून, कारण आता वेडिंग सीझन चालू आहे आणि ज्यांचे बर्थडे आहेत ना त्यांना पण असे छान वाटतात ड्रेस मुलींनी घातले की. खूप सुंदर आहे ड्रेस ओव्हरऑल आपण इथे पाहतोय. इथेही छान छान आहे. हे हा एक जॅकेट मध्ये मला आवडला, हा पण सुंदर आहे.
याची काय प्राइस रेंज असेल?
पाचशे रुपये, five hundred only, five hundred.
पाचशे रुपये. हो, छान आहे.
चारशे पर्यंत करून आपण त्यांना कमी करून देऊ.
अच्छा, म्हणजे तुम्ही प्रत्येक ह्याच्यात आपल्याला डिस्काउंट देतात आहे.
डिस्काउंट डिस्काउंट आहेत हा.
तर हा एक आपला फायदा आहे. हे शॉप आहे ना हिडन जरी असला ना तरी तुम्हाला इकडे ना डिस्काउंट नक्की मिळेल. बरंचसं कलेक्शन खाली.
नक्की या आपल्या शॉपला भेट द्या. खूप चांगले कलेक्शन आहे आज आपल्याकडे. दादर वेस्ट सुविधा शोरूमच्या समोर आरवी कलेक्शन.
हो, ह्यांचं शॉप कुठे लांब नाही. तुम्ही दादर वेस्टला उतरल्यावर वेस्टर्नचा एक नंबर प्लॅटफॉर्म, तिकडनं तुम्हाला बाहेर यायचंय, समोरच सुविधा आहे. सुविधाच्या अपोजिटलाच हे ना छोटीशी गल्ली आहे. ज्या ह्यांचं जे हे शॉप आहे ना असं ग्राउंड फ्लोअरला आहे, तळमजल्यालाच आहे. तिथेच तुम्हाला सर्व व्हरायटी मिळतील आणि खरंच रिझनेबल रेट आहे. आणि व्हिडिओ पाहून आलात ना त्यांना नक्की सांगा, तुम्हालाही कलेक्शन आवडेल आणि त्यांनाही आवडेल की आपला व्हिडिओ बघून तुम्ही आलात. त्याशिवाय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट्स.
धन्यवाद.